Malkapur विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे chainsukh sancheti विरुद्ध काँग्रेसचे rajesh ekade यांच्यामध्ये सरळ लढत दिसून आली. यामध्ये chainsukh sancheti हे पाचव्यांदा या निवडणूक रिंगणामध्ये उभे राहिले आहेत. मागील पाच वर्षाच्या गॅपमध्ये काँग्रेसचे rajesh ekade हे निवडून आले होते. त्यामुळे यामध्ये विकासाचा जो झंझावत rajesh ekade या मतदारसंघामध्ये दाखवला, त्यामुळे यावेळेस त्यांची सरशी लागण्याची शक्यता आहे. म्हणजे chainsukh sancheti विरुद्ध rajesh ekade, भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत सरळ दिसून आली. त्यामध्ये rajesh ekade हे यांची यांनाच त्याचा फायदा होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, साम टीव्ही, malkapur, Buldhana. Malkapur विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे chainsukh sancheti विरुद्ध काँग्रेसचे rajesh ekade यांच्यामध्ये सरळ लढत दिसून आली. यामध्ये chainsukh sancheti हे पाचव्यांदा या निवडणूक रिंगणामध्ये उभे राहिले आहेत. मागील पाच वर्षाच्या गॅपमध्ये काँग्रेसचे rajesh ekade हे निवडून आले होते. त्यामुळे यामध्ये विकासाचा जो झंझावत rajesh ekade या मतदारसंघामध्ये दाखवला, त्यामुळे यावेळेस त्यांची सरशी लागण्याची शक्यता आहे. म्हणजे chainsukh sancheti विरुद्ध rajesh ekade, भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत सरळ दिसून आली. त्यामध्ये rajesh ekade हे यांची यांनाच त्याचा फायदा होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, साम टीव्ही, malkapur, Buldhana.